क्रिकेटची आवड असणाऱ्या अमरावती शहरातील क्रिकेटपटूंना भीषण अपघातात आपले प्राण गमवावे लागणारी दुर्दैवी भीषण अपघाताची घटना रविवारच्या सकाळच्या दरम्यान घडली. यवतमाळ शहरात आयोजित क्रिकेट टुर्नामेंटमध्ये सहभागी होण्याकरिता अमरावती शहरातील 14पेक्षा जास्त युवक खाजगी मिनी ट्रॅव्हल्सने यवतमाळच्या दिशेने निघाले. एवढ्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिंगणापूर गावानजीक एका मिक्सर ट्रकने जोरदार धडक दिल्याने या भीषण अपघातात 4 तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक युवक गंभीर जखमी झाले. अनेकांना अमरावती शहरातील अनेक खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
अमरावती शहरातील क्रिकेट खेळणाऱ्या युवकांचा भीषण अपघातात मृत्यू घडल्याची धक्कादायक घटना रविवारच्या सकाळी नांदगाव खंडेश्वर महामार्गावर घडली. यवतमाळमध्ये क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आल्याने त्यात सहभागी होण्यासाठी अमरावती शहरातील 14पेक्षा जास्त युवक फोर्स मिनी ट्रॅव्हल्सने यवतमाळच्या दिशेने रवाना झालेत. एवढ्यात शिंगणापूर गावानजीक दाखल होताच मागून भरधाव वेगाने येणाऱ्या GJ 39 T 9353 क्रमांकाच्या मिक्सर ट्रकने जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत मिनी ट्रॅव्हल्स रस्त्याच्या बाजूने जाऊन खड्ड्यात अडकली. यात ट्रॅव्हल्समध्ये मागे बसलेल्या 4 तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर 10 युवक गंभीर जखमी तर इतर युवक किरकोळ जखमी झाले आहेत. या घडलेल्या अपघातात 4 मृतकांची नावे समोर आलेली आहेत. यामध्ये वल्लभनगर अमरावती येथे राहणारे 23 वर्षीय संदेश संजयराव पाडर, यशोदानगर येथे राहणारे 20 वर्षीय श्रीहरी विजयराव राऊत, चैतन्य कॉलनी येथे राहणारे 22 वर्षीय सुयश प्रमोद अंबरते, तर कौठा येथे राहणारे 18 वर्षीय आयुष गजानन बहाडे. यात गंभीर जखमींची नावे गाडगेनगर येथील पदम सौरभ कॉलनी येथील 27 वर्षीय सौरभ कुभरे यांना रेडियंटमध्ये रेफर करण्यात आले आहेत. 20 वर्षीय शुभम तिवसकर यांनाही रेडियंट येथे रेफर करण्यात आले आहे. किरणनगर येथील 20 वर्षीय प्रणवसिंग प्रतापसिंग येवतीकर यांना रिम्स येथे रेफर करण्यात आले आहेत. वल्लभनगर येथे राहणारे 24 वर्षीय प्रज्वल राजेंद्र कुचे हे रिम्समध्ये ICUमध्ये आहेत. कौठा येथील 25 वर्षीय संकेत ढवळी हे रेडियंट हॉस्पिटलमध्ये रेफर आहेत. तालुका मंगरुळपीर राहणार कोठारी येथील 22 वर्षीय हरिओम ढगे, चैतन्य कॉलनी येथील 20 वर्षीय सुबोध डहाके हे रेडियंटमध्ये आहेत. सरस्वती नगर येथील 23 वर्षीय ओम अटाळकर हे सुद्धा रेडियंटमध्ये आहेत. किरणनगर येथील मयूर नागपुरे वय 24 वर्ष हे सुद्धा रिम्समध्ये आहेत. गाडगेनगर येथील पदम सौरभ कॉलनी येथील 24 वर्षीय साहिल जनरे हे सुद्धा रिम्स हॉस्पिटलमध्ये आहेत. तालुका मंगरुळपीर राहणार पोटी पारवा येथील 20 वर्षीय हरिओम लुंगे हे रिम्समध्ये आहेत.
तर 30 वर्षीय चालक अक्षय सुरेश चौधरी राहणार शेगाव नाका हे सर्व गंभीर जखमी असलेल्या युवकांची नावे आहेत. तर किरकोळ जखमींची नावे किरणनगर येथील 32 वर्षीय धीरज बबनराव राऊत, चैतन्य कॉलनी येथील 27 वर्षीय अंकुश शरदराव नवलकर, पद्मस्वरूप कॉलनी गाडगेनगर येथे राहणारे जय विजय देशमुख 21 वर्षीय, पोटीपारवा तालुका मंगरुळपीर येथील 23 वर्षीय गौरव विष्णुदास लुंगे, वल्लभनगर येथे राहणारे 29 वर्षीय भूषण पाडर, गाडगेनगर येथील पदमसौरभ कॉलनी येथील 25 वर्षीय अनिरुद्ध आखरे, वल्लभनगर येथे राहणारे 24 वर्षीय लौकिक नरेंद्र पाटमासे, तर पाठ्यपुस्तक जवळील प्रवीणनगर येथील 25 वर्षीय मंगेश सारंग पांडे या सर्वांचा घडलेल्या अपघातात समावेश आहे. याच घटनेची माहिती मिळताच नांदगाव खंडेश्वर पोलीस दाखल होऊन जखमींना नांदगाव खंडेश्वर आरोग्य रुग्णालयात तसेच काहींना अमरावती शहरातील विविध खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याच मार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. या महामार्गावर दररोज अपघातांच्या घटना घडत आहेत. रस्त्यावर विविध ठिकाणी खड्डे पडल्याने अपघात घडत आहेत. या अपघाताची माहिती अमरावती शहरात पसरताच नातेवाईकांसह मित्रमंडळींनी रुग्णालयात धाव घेतली. या घटनेने अमरावती शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त केल्या जात आहे. पुढील तपासात आता नांदगाव खंडेश्वर पोलीस तपास कामाला लागले आहेत.